लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून मैत्रीचं आश्वासन देत मनी लॉन्ड्रिंगचा खटला दाखल करण्याची धमकी देत अज्ञात इसमानं एकाची पाच लाख रुपयांची फसवणूक केली आहे. फिर्यादी हे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी घरी होते. त्यावेळी पॅट्रिक मायकल या नावाने इंस्टाग्रामवरील बनावट खात्यावरून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून मैत्रीचं आश्वासन दिलं. त्यानंतर व्हॉट्सअप क्रमांक, टेलिग्राम तसंच कुरिअर कंपनीकडून संपर्क करणाऱ्या अज्ञात इसमांनी फिर्यादीशी संपर्क साधला. खोट्या कुरिअर कंपनीकडून पार्सल प्राप्त झाल्याचा बनाव देखील केला. या दरम्यान सायबर भामट्यानं फिर्यादीस मनी लॉन्ड्रिंग केस करण्याची धमकी दिली. त्याप्रमाणे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत वेळोवेळी फिर्यादीकडून पाच लाख रुपयांची रक्कम घेऊन त्याची आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणी अज्ञात सायबर भामट्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.